तुमचं World with Sakshiच्या न्यू ब्लॉगमध्ये. जसं काल मी तुम्हाला बोलली की नेक्स्ट ब्लॉग येणार आहे, आम्ही लोक रानात जाणार आहे, तर तसंच आम्ही लोक चाललो आता रानात. तर तो पूर्ण ब्लॉग तुम्हाला येईल, रानातले काजू आंबे सगळं तुम्हाला बघायला भेटेल. सो ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तो गाईज आम्ही चाललोय आता रानात चाललोय, मस्तपैकी बॅग बिग घेतले, काजू बिजू सगळं आणायला जे काय आहे ते. आणि सर्व पूर्ण फॅमिली चालले, मी तुम्हाला दाखवते कोण कोण आहे आणि पूर्ण एकदम एन्जॉय करणार आहे खूप जास्ती. तर तीच तयारी चालली आहे आणि आता निघतोय आम्ही लोक. सो ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आत्ताशी फक्त किती 5 मिनटं चढून आलोय आणि दम लागलाय, किती वरती आहे चढायचं. काही लोक चालतायत तरी दमलेली बसले तिथे दगडावर. काय वय आहे, वय तुमचं दमायचं आहे.
का करणार, लग्नाचं वय झालंय ना.
मग काय घेऊन आले बॅगेत? दाखव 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 काय बॅग. पाण्याच्या बॉटल बघा किती घेतले.
एक दोघं गेले चालतात.
हे बघा हे लोक पण आलेत, अजून दोघी तिघी जणी येत आहेत पाठून. इथेच थांबलोय त्या लोकांची वाट बघत. काय माहिती ते लोक कधी येणार आहेत आता. आजी मस्त सावली घेत आहेत, बसल्यात दमून. हे बघा, तू काय घेतलंय?
डब्बा.
हे डब्बे आहेत आमचे खायचे, ह्याच्यात भाकरी, जवळा, पुरणपोळी हो ना, आणि आलूवडी सर्व ह्याच्यात आहे. मामा कसं वाटतं तुला घाग फॅमिली बरोबर?
छान वाटत.
एकदम छान, सुंदर.
भागांबरोबर नाही छान वाटत आहे.
मग अरे वा, एकदम करेक्ट मामा.
आमचे इंदुलकर आले तर त्यामुळे आणखी छान वाटत.
बघ मस्त दरीचा. हे बघा, चला आता आमचं परत चालणं चालू झालेलं आहे. आणि हे बघा सगळे चालतायत. मम्मी माझी, मामी 1, मामी 2, आजी पाठून येत आहेत. सो हे बघा सगळेजण चाललेत. मामीने डबे घेतले जेवायला आणि गोण्या घेतल्या 2-3 काजूसाठी. किती काजू येणार आहेत काय माहिती. 2-3 काजूसाठी 2-3 गोण्या घेतल्या.
हो, आम्ही तिथनं गेलो, मस्त रस्ता आहे, चांगली वाट आहे एकदम.
ए पोरांनो, तुम्ही कोणी येऊ नका.
कुठे?
हा, सगळ्यांनी इथं राहू दे.
हा
मामीच्या काजू ती काढून देणार ना, आपल्याला जायचं आणि काढावं लागणार आहे, एवढं आहे.
मला थोडेसे आणा. नाही सुनीला बाई सकाळी तिने फोन केला, आईकडून काजू घेऊन
ते भेटला तर बरं इथं.
मी येईल तुमच्याकडे घ्यायला.
ना बँड्राला.
ए कोण नाही जाणार आहे, मामा नाही जात आहे.
तरी पोळ्या पण टाकल्या, चिवडा बिवडा घेतलाय ना, मरू दे बस झालं.
मग घेताय ना?
भाजी आहे ना.
भाजी
काय आहे, कसली बॉटल आहे?
संकेत, भाकऱ्या खायच्या आहेत. हे बघ, हे बघ काय केलं.
अय्या बघ पियुष नाही बघ.
ए, रावण चाललाय, थांबा.
मसाल्याचा काढून तो पण त्यांच्या मसाल्याचा
गेलं सगळं, आता काय उपयोग?
आम्ही
आता सगळ्यांना मुंबईवरून या. बोलू नका
नाही नाही, पण माझं असं होईल ना की तिला कोणाला यायची गरजच नाही.
सगळे मुंबईवरून येणार ना, पण तुला सांगून ठेवतो. हा?
हा, ऑन the spot जागेवरती.
कशाला? अरे पण माझी वाट बघणार ना, तुला पाणी पाजायला येणार मी.
कारण बाय बघ, भाऊ गाडी चालवायचा उशीर लागणार म्हणजे आम्हाला.
नाही ग.
का झालं आई इकडे आमची पालखी झाली नाही.
आणि आम्ही खायला सुरुवात केली कारण की भूक लागली आता.
आता बाहेर आलो म्हणून फोन लागला. हा.
अरे थांब ग.
ना अर्धा काय आम्ही काल निघालो.
चालू करताना मला सांग.
केला केला.
सो आता आम्ही आलोय काजूच्या बागेत. आमची तुम्हाला काजूची बाग दाखवतो. ही बघा, ही सर्व काजूची बाग आहे. हे माझ्या आजीचे काजू आहे. हे बघा, तुम्हाला इथे दिसतील. सुरुवात केली, सुरुवात झाली काजूच्या बियांना.
हे बघ, याने पक्का पक्का बिया काढल्या बघ.
हे काय हा धनगरवाडा आहे.
अजून खूप सारे तुम्हाला भेटतील. हे सर्व आमचं आहे, अजून तिथे पण आहे. सो आता बघूया आपण किती आपल्याला काय काय भेटते, कारण की ऑलरेडी त्या दिवशी काढून नेलेले आहेत काजू.
झाडा बघा मोजानी जावा.
त्याच्यामुळे बघू बिया जर भेटल्या तर ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, बघ घे ना.
काजूच्या बिया ती घेऊया ना, ती काढ.
ते काढून देतात त्याचं काय नाही. आणि आपण घरातले आलो की लोकांची अशी फाटते.
हा, चुकीचं आहे ते.
नाही नाही.
काय तिथे बघूया.
केला चालू.
नाही दिसतच नाही. ह्या बघ
हायच नाही जास्त.
आहे तिथे.
घे तू घे.
पाहिजे.
नाही तू घे, तुला दे.
चालू करा.
हा.
ए दीदी, हे बघ, ए हे बघ गोंडू.
हा या बघ तिथे या
अगं ह्या दाखव, ह्या बघ, 4-5 एकदम आहेत.
हा त्या बघ तिथे वरती. हा बघा, या आहेत काजूच्या बिया ज्या आता आम्ही फ्राय भाजणार आणि भाजून मस्तपैकी खाणार.
ए रुपा, हे बघ ह्या.
हा बघा, तर हे मस्तपैकी खायचं आहे आपल्याला,
मला दिसत नाही आता.
मीठ टाकून
मीठ टाकून खायचं आहे आता. हे कुठे आहे अजून?
घरी जाणार आम्ही, त्याला मीठ टाकून खाणार.
हा ग कुठे आहे?
खाली कुठेतरी.
वरती चढ लवकर.
चढ ना तिथून, वरतून चढ ना जरा, तू चढ.
तांदूळ भेटला ना तर गुरं चरायला.
भेटल्या मामी? कुठे?
अरे भरलेला आहे लय आहे त्याला.
टाकले का?
याला उंदीर मुंग्या पण आहे.
ए भाऊ, ह्याला भरपूर आहेत.
अरे वरती आहेत पियुष त्याला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
वरती चढ पियुष.
मग आता तू आलीस ना, नुसतं आपलं ह्याही नाही केलं, आपला पटापट काम करून राहायचं असतं. ह्याही नाही केलं, आपण नाही करायचं.
हो.
हे दीदी, ये चल.
काढल्या, चला.
हे उचला सगळं, हे उचला बरोबर. एक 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 जमा कर, ढिला बारा कामं करून. हा, झाड झाड इथे खालचे खालचे घे, इथे पडलं बघ, खाली पडलं होतं घे. हा, ठेव खाली एका जागा एका जमा कर.
लावणी दीदी या घरा घे.
कुठे आहेत? पाडल्यास काय?
नाही.
या कोळ्या काढतोयस मामा.
कोळ्या तयार अशा इकडे त्या बोंड ही त्या खालचा बोंड नाही त्याला.
बोन कुठे आहे?
इथं आहेत बघ, एखाद दुसरं एखाद
बोन ते बघ.
कुठे आहे?
वरती आहे.
वरच्या साईडला एखाद दुसरं दिसत पण नाही एवढं.
वरती आहे ना.
खाली काय इथं काहीच दिसत नाही.
इथे पण नाहीत ना? इथे बघितले मी आणि श्रावणीने, नाहीये तिथे. मामा नाहीये तिथे.
नाही का काजू आहे, काय नाही म्हणताय.
याला बोंडू बोंडूवाला आहे काय?
कुठे आहे? नाही आहे, एक पण नाही, एक पण नाही.
काढायचंय मला. बिया बिया वालं.
म्हणजे काय नाही जास्त आहे. हेच आपलं ही उद्या झालं आई आणि भैया करत
तिकडे आहे का बोंडू?
नाही आहे,
पाय दुखतोय.
भाऊ, बोंडू आहे काय?
एक पण नाही कुठेच. तो तिथे होता तोच एक खाल्ला तो.
दोन आहेत, काढा. दोन आहेत ना, काढा, घ्या, गोळा करा.
बावजाला मला राग आला आता.
बरोबर आहे.
सगळा साफ कर. आम्ही मी तर बोललो सगळे घेऊन जायचे, वाटून टाका आईच्या गावात.
नाही कोणाला भेटलं तरी चालतं.
ए या बघ, या बघ मामी, या घेते.
ठेवायचा नाही काय, सगळं काढून घेऊन जायचं.
ही बघ, ए बाई माझा हात काढते की काय?
काढलेला मला फोटो काढायचा होता.
अरे ए बाई, ही हात माझा खेचते, एवढा राग आला हिला.
मामीला राग.
ए ही बघ खाली, हे बघ, ही काढी बघ, काढी काढल्या.
आठवड्याने आलास तर भेटतील.
हा काढ.
ए रुपा, या बघ.
अरे ह्या घे त्या बघ.
वरती बघा ना, वरती आहेत बघा.
नाही थांब काढतोय.
ए, जमव गं कुठे?
काजू नाही.
हो, त्या तिकडे पडल्या त्या पण उचला.
ए त्या बघ दोन तीन त्या बघ पडल्यात.
जमवते.
या बघ.
मी तोडून टाकला अर्धी अशी आले.
अरे नको नीला तोडू. या हाताजवळ काढा, जागे काढून टाका, मरू दे.
त्याच्या बाजूला सुकी आहे बघ.
कुठे?
साक्षी बघा काजू गोळा करतो.
ए शी, ती ओली आहे.
साक्षी पण मुंबईला काजू गोळा करतो कशी बघा. झाले 1 किलो होतील तुला आरामात, 1 किलो होतील तुला.
होतील. आधी ओली आहे मामी.
संकेत एक दूर किती काजू खातो माहिती नाही.
घेतले.
नानीजला जायचं, नानीजला.
विठोबा दंत मंजन.
हे बघ, हे बघ, याने पाडली कुठेतरी एक. हे बघ, इथेच असेल, माझ्या हातावर पडली.
ही काय आहे, जून आहे हे?
ही बघ.
ही पण जून आहे, हाताखाली बघा. ही काय बघ.
बघ.
हो, ही पण जून आहे.
हा.
ऐ गो.
थांब एक मिनिट.
अरे वर चढलेलं आहे लोकांनी दिली.
ह्या काय 1 किलो झाले.
ही बघ, तिथे हात बसतो तुझा.
दीदी.
बघा, हाताने आम्ही लोक बिया काढतोय
झाडात
हे धावून
काजूच्या. ह्या बघा.
लावायचं काय पडली तर पडली.
<laughs>
कोवळ्या त्या.
अरे वर जाव्या ना, अजून 3-4 झाडं
इथे झाले
येतील त्या.
आहेत वर.
इथे वर
ती लाल काढ, ती लालवाली काढ, लाल.
कुठे?
इथे वर.
हा, ही बघा.
चला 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 लवकर.
करवंद पण भेटतील.
मीटिंग करतात तिथे बसल्या.
आम्ही झाली कधीच, आम्ही पहिलेच खाऊन झाली, आम्हाला भेटली ना
ते ती झाडं कोणची आहेत?
हा आई करू
हे आलेले आहे.
हे घ्या.
माझ्या
मालक आले.
गेल्या महिन्यात.
हे बघ मालक.
कोवळे दे.
हे चढ चढ त्याचा चढ बिंदास.
तुम्ही हात द्या तिला.
त्याच्या आत आले पाहिजे, गॅप मध्ये पाहिजे.
कोण चढतंय?
पकड हा.
तो मागाचा कुठे गेला? हा बघ, बोल.
अरे कोवळ्या काढू नका, या इकडे लीला.
दे टाक ना पिशवी. ए पिशवी ते रुपा मामी.
आता परवा कापल्या तर बघितलं ना कशा. हो, झाडं तोडू नका.
ए चला.
हे घे.
हे अजून एक वर बोंड आहे प्रवीण.
ए मामा, काढ ना. अरे मग काढ ना.
ए चल जाऊ दे.
का काजूची बाग झाली आमची, काजू बिजू घेऊन.
धर ना. जलदे उशीर लावले.
आता अजून वरती कैरे आंबे बघायला चाललो.
लागेल ना, नाही तर
घेतले मामा काजू?
हा.
टाइम लागेल.
तू घे, तुझ्याकडे आहे काजूची पिशवी?
मला पण जायचं. पाण्याच पाटल्या सगळ्या माझ्याकडे दिल्या.
<laughs> चला.
अरे
काय आहे, काय आहे?
लाकडावर भाग आहे.
आज पोपटी बनवायची आहे ना?
पोपटी बनवायचे. ए पोपटी आज करायचे.
हे घेऊन चला.
हा, इबे लाकडं
हे आपलं आहे.
कशात ठेवायची? कशात उचलून नेणार? कशातून मामा पोपटीला कशात न्यायची?
पिशव्यात. अजून कशात नाही.
बांधाच्या खालचं आपलं आईचं.
मी आईला बोललोय, मी आंबे आणून लावणार आहे आता.
बांधाच्या खालचं.
कुठे?
खाली जमिनीमध्ये.
आई एवढं पाणी घालायची आहे तुझी.
नाही, वरती नाही, खाली.
खाली खालच्या मळ्यात.
खालच्या मळीत
खालच्या मळी.
त्याच्या मित्राकडे आहे कोणाकडे तरी.
लावूया ना.
लाव तू आणि माझं नाव टाक.
म्हटलं तू. हा हा चालेल. अरे मरू दे, नाव टाक.
लीना मामी. नाही, असं टाक लीना मामी, मग सांगेन मी हे माझ्या भाच्यात नाव लावले.
बाई, तो आजीचा आंबा बघितला तापवलेला आहे तो आमचा आजीचा.
नाही ग. मालक होय गे.
करते थांब माझा.
इथे भूतांची मीटिंग असते रात्री.
कुठे?
ते बाई.
इथे ना.
चला बसूया आपण.
हा चला.
चला बसूया पुढे आपण.
हे बघा, फायदा झाला येऊन, म्हणजे इथे वरती येऊन परत.
व्हिडिओ पाठवतो.
आणि हे भेटलेले आहेत बोंड आणि
हे प्रवीण, तिथे वरती 4-5 झाडं आपली.
नाही, ते वरती याच्या पुढं वरती संभाजीचा राहिला.
काजूच्या बिया त्याच्याबरोबर.
हा दिसतो ना आथट, इथून परत संभाजीचा खाली.
तर आता हे पहिला खाऊन घेऊ आपण.
नाही ना, त्याच्यामध्ये.
चला.
चार झाडं आपली आहेत.
ते बघा तिथे एक अजून एक आहे.
गवलन इकडे आहे, बघ गवलन. गवलन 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 आमची गवलन.
हे बघा इथे आता इथे वनभोजन चालू आहे आमचं.
दोन.
हे बघा आता मस्तपैकी मामी भाकऱ्या वाजते.
तिने पाणी तिने पाणी पियायला लागल.
नंतर कमी पडले तर भेटणार नाही.
मला पाणी पाहिजे.
अरे
अर्धी का अर्धी. ओ पाण्याची बॉटल घे ना.
मग घ्या तू फिरव, हे पेरायचं लागलंय.
ठीक आहे, ना
पाण्याची बॉटल घे.
इकडे असं जरा जरा.
नाहीये ते नको.
बालको डिश वाल्याचं काम करतोय.
काय ए तो जवळ आहे तो.
मला जवळ ओ एका ह्याच्यात
हा बघा ह्याच्यात जवळ आहे गाईस. मला हे दे ना, डिश दे मला मामा, डिश दे ना मला.
मी पण डिश घेतलेली आहे.
हो का घ्या प्रवीण भाऊ जरा.
हा मग ये
ती पाण्याची बॉटल पास करा ना.
तुम्हाला. भाऊ मामा डिश दे ना,
ठीक आहे ना डिश तुला.
दे भाकरी दे त्याच्यातून, फक्त डिश दिले.
तुझ्यात काय आहे?
जवळा
दुसरी ग्रीन वाली असेल बघा अजून एक अशी वेगळी.
घे.
जवळा घे नाही.
हे चटणी दे यार.
हे दीदी फोटो काढ.
मस्तपैकी आता जवळा भाकर खातोय आम्ही लोक.
अरे सर्व बसा लाईन, सर्व येते सर्वांना लाईन बसते.
हे बघा सगळेजण बसले तिथे जवळा भाकर खायला.
खाली बस येते,
हे बघा हा दिसले. हे बघा
खाली बस इथे. तिला इकडे इकडे कॅमेरा इकडे साईडला आहे.
मी येऊ तिकडं.
काय काय
इथे करंदा भेटला. आता खाणार आहे ना घरी गेल्यावर, भाजणार आहे आणि खाणार आहे करंदा आता. हा
मामीला
आता हा बोलेल कोणाला भेटला.
मामाला की मामीला कोणाला भेटलं जाऊ दे तिकडे.
आम्हाला फक्त खाण्याशी मतलब आहे तो. चला
ए प्रवीण, प्रवीण, ए अरे तो करंद कोणला भेटला?
हा एवढ्या बिया घेऊन आलो आम्ही.
ना मग जाऊ दे, जाऊ दे. तिच्या आयला नवीन सुनेला ना ती पिशवी मी घेऊन जाईन.
हे बघा आता याच्या वाटण्या होणार आहेत.
त्याच्या काय दादा वाटणार होणार.
आता आम्ही चाललो नदीवर चाललोय.
अरे दीदी चाल ना आता.
2 वाजले दुपारचे, ते निघतोय आम्ही आता नदीवर जायला. 2 वाजून गेले, 2:15 झालेत. हे लोक घेतात पाण्याची बॉटल घेतले, टाइमपास चाललाय नुसता.
आता कोणतरी घेऊन जाय.
हा बाई चटई
नवीनच आहे. काल पालखी ह्याच्यावरच बसले.
जा ठेव. आम्ही आता निघतोय, चला निघूया लवकर. गाडीवरती थांबले आमची. वर जायला आधीच सीट पकडून बसलेत.
म्हातारी पण आमची.
पुढे बसलेत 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 पुढे.
कोण
पियुष बसलाय.
काय तो गाडीवर नेतोय ना?
नाही गाडी गेली पुढे.
मला तिकडे नाही जागा.
संकेत आणि प्रवीण गेला.
आई आली, आई आली.
जावा जावा आपण.
तिकडे
ए कोण पुढे बसतोय?
लागतात.
दीदी पुढे उतरला बाटल्या घेतात.
अरे ते नंतर बघूया, चल.
नको
चढ
इथे आम्ही तीन जण बसलो.
आई आली, आई आली, आई आली.
काय करते?
तर हे पाठी ऍडजस्ट करून बसतात सर्वजण.
जाताना वेळी दीदी मी
मग परी
हे बघा
इथे बसणार आहे पहिलं सांगते.
गेली असेल ना बाईक वर.
उद्या
मग
पण इथे तीन जण ऍडजस्ट झाले ना.
तिथे.
चार जण.
अरे पियुष कुठे बसणार?
काय माहिती.
अरे ऍडजस्ट करा.
ती मामीच मांडीवर बसले. पियुष आणि मी इथे बसू दोघं.
हा हा, आराम चार बसतील.
मम्मा इथे ये.
हे बघा, सगळे बसले ऍडजस्ट करून. आता इथे पियुष थांबलाय.
प्रवीण बाबूला पाहिजे पुढे बसवायचं.
दगड दगड आहे
मग इथेच येऊया ना.
खाली उतरायला तिथं पण आहे. हीच नदी ती, फक्त ब्रिज क्रॉस, ब्रिज लय खराब झालाय.
हे मामा, ती त्या साईडला नदी आहे, ह्या तोंडाला नदी नाहीये.
अब
ह्या साईडला आहे, ह्या साईडला आहे.
ह्या साईडला आहे, तुझ्या साईडला नदी आहे ती.
नाही.
ग्रामपंचायत ऑफिस.
ए मामा, ती आम्ही आलेलो आहे नदीवर आणि ही बघा नदी.
गाडीला लावून ठेवतो.
आता मी इथे मस्तपैकी हे बघा फुल तयार झाले सर्व नदीवर जायला. तर आम्ही पण आता जातोय, सगळेजण उतरतायत. गाडी आमची लावलेली आहे इथे. कुठे जाय काय? हा खालीच ठेवूया. आणि नदी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, पूर्ण शांत आणि मस्त. बघा तुम्हाला आम्ही लोक. हे बघ, हे बघा सगळे चालले लगेच.
कपडे बघा लगेच खाली पियुष, बघा पियुष अंडरवेअर पण रेडी रेडी झाला.
हे बघा, हे बघा, ही लोक तयार झालेत पूर्ण. <laughs> चला,
चला गाडी करा. महिला मंडळ पण रेडी झालेली आहे.
हे बघा महिला मंडळ येत आहे.
आमचं कार्टून कुठे गेला? गाडी कुठे? ए, चल उडी मार, धावत आहे, धावत जा.
काय बॅगेत ठेवले त्याने.
लीला, माझा पण इथे आहे ना लीला, माझ्या गाडीत आहे.
तिथे चल,
चला
तिथे चल ना.
चला चला लवकर उतरा उतरा उतरा, उड्या मारा. ढकलू तुला दिशा. <laughs> उतरा चला.
झालं.
तुला दाखवते, तुला पूर्ण दाखवल्याशिवाय मी व्हिडिओ कसा बंद करू? <laughs> हो चलो, पियुषने सुरुवात केलेली आहे अशा रीतीने. तो बघा.
खाली जरा दगडावर पाय ठेवून नीट ठेवा, दगड एकदम गुळगुळीत असतील.
तो गाईस, नदीतून आम्ही बाहेर आलो मगाशीच. पूर्ण घसा बसला पाणी जाऊन जाऊन नदीतलं तोंडात. आणि आम्ही आलोय आता देवाच्या पाया पडायला आलोय, स्नानीवर आलोय, म्हणजे जिथे होळी जाळलेली तिथे आलोय. सो आता तिथे जाऊया, पाया बिया पडूया. आणि इथे थंडा आणलाय, तर आधी थंडा पितोय आम्ही लोक, कारण की खूप तहान लागली आता.
पण घ्या मग सांगा किती येतात?
नाही, तिला तिला बाटली
हे बघा
ए थोडं थोडं प्या,
थोडं हे
थंड
लोकांना पुरलं पाहिजे.
थोडं उडव तिला.
पितायत सर्व.
कोणाला? आईला?
हे दे आम्हाला जरा जरा, चल लवकर.
आईने फोन केला होता,
टाइमपास करू नका.
काय बोलले?
उद्या कुठे हाय कुठे?
आताच आम्ही कैऱ्या आणल्यात. तर मस्तपैकी ह्याचा आता परत मसाला आणि मीठ टाकून मस्तपैकी त्याला आता कट करून खाऊ कैऱ्या. तर चला ठीक आहे, चल आता आम्ही चाललो आहे चिकन आणणार आहे, तर कौल फ्राय करणार आहे. तर ते बघ तिथे आहे, तिथे दाखव. तर तिकडे कौल आहेत. मग आता ते आम्ही लोक धुणार आहे, वॉश करणार आहे चांगली, आणि मग त्याच्यावर चूल बिल बनवणार आहे. आता दुसरीकडे चूल आणि ह्या गर्ल्स आहेत माझ्या, हे बघा एक दोन, आणि ती कॅमेरामॅन आहे. चाललोय आम्ही. अरे खालीच आहे, आपल्याला किती उंच वाटत होतं. एकदम एकदम खराब पण नको. हा अरे काळी आहे रे, निघणार कशी? मग खालची ही अशी आहे, बघतोय चांगली आहे का दुसरी. आहे हा ही घे, ही ठीक आहे, ती धुवूया थोडीशी. अजून कोणतीच नाही ना प्लेन? दाखव ही. ही बघा, ही बऱ्यापैकी ठीक आहे, पण आता ही आम्ही वॉश करू. चला तर आता आम्ही वॉश करतो आधी चांगलं. चला हे वॉश केलंय, आता फक्त चूल राहिले. चूल बघूया आपण कुठे पेटवायची, कारण की ती तिथे आहे पण तेवढा स्पेस नाहीये, तर ती दुसरी बनवावी लागणार. कौल फ्राय स्टार्ट.
तर आता कवळ मस्त आहे की गरम झालं, कुरकुरीत. खाली आपली आग पण पेटलेली आहे आणि आपल्या मॅरिनेट केलेलं मस्त आहे की चिकन आहे, सॉफ्ट सॉफ्ट. आणि त्याचा आता आपण करणार आहोत आपण चिकन कौल फ्राय, ते पण कोकणामध्ये.
हड्डीवाले पण आहेत.
आणि गावी खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. तर ही सर्व मुलं आलेली आहेत, त्यांच्यासाठी आपण करतोय चिकन फ्राय करतोय. पहिला पीस सगळं टाकलेला आहे, एकदम गरम थंड हे झालं, आवाज नाही आला, सुरकन सुरकन आवाज येतोय.
तेल टाकायला पाहिजे होतं काय? आला आवाज, आला.
हां, आता कसा आला, असा आला.
वाव, ते ओलं असेल तेवढा आवाज येईल. नाही.
एवढे मोठे मोठे पीस टाकला ना.